नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. एकनाथ शिंदे पुन्हा नाराज, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला मारली दांडी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दांडी मारली आहे. या बैठकीला दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित होते. मात्र एकनाथ शिंदे यांची गैरहजेरी अनेकांच्या डोळ्यात भरणारी आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे नव्या सरकारमध्ये अजूनही नाराज आहेत का, असा प्रश्न विचारला जात आहे. राज्यातील महत्त्वाच्या विकास कामासंबंधी आणि प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात बैठक बोलावली होती. सोमवारी दुपारी 3:15 वाजता बैठकीला सुरुवात झाली. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासहित वरिष्ठ अधिकारीही बैठकीला उपस्थित होते. बैठकीला समाज कल्याण, पाणीपुरवठा अशा खात्याचे मंत्री आणि अधिकारीही उपस्थित होते. एकनाथ शिंदे यांच्या गृहनिर्माण हे अतिशय महत्त्वाचे खाते असताना बैठकीला त्यांची अनुपस्थिती असल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. नव्या सरकारमधील खाते वाटपावरून आणि पालकमंत्री पदाचा वाद आहे. सरकार स्थापन होऊन जवळपास 2 महिने उलटले असतानाही महायुतीतील आणि सरकारमधील वाद शमवण्यात प्रमुख नेत्यांना यश आले नाही. सरकारमध्ये आपली गळचेपी होत असल्याची भावना शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये आहे. याचवरून नव्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा सातत्याने रंगत होत्या. मागील महिन्यात एकनाथ शिंदे नाराजीतून मूळगावी दरेगावात गेले होते. आताही मुख्यमंत्री प्रमुख बैठकीला बोलावले असतानाही एकनाथ शिंदे गैरहजर राहून ठाण्यात असल्याने नाराजीच्या चर्चांना अधिक बळ मिळत आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून एकनाथ शिंदे यांचे दिवसभरात कोणतेही कार्यक्रम नसल्याचंही स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. मागील आठवड्यात संपन्न झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दांडी मारली होती. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.